नमस्कार, मी Sanjana pawar. तर माझ्या या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे साडेपाच वाजले आहेत. तर chimani pakhare dance academy Kudal ही सतत डान्सचे शो करतच असते. तर आज असाच एक वेगळा अनुभव घ्यायला आलो आहे, ते म्हणजे kudal mansoon Run's दोन हजार पंचवीस या निमित्ताने आम्ही निलेश सरांनी आम्हाला उद्घाटन म्हणून त्या कार्यक्रमाला बोलवलं. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
गेटवर उपस्थित राहायचं आहे. फक्त आणि फक्त एकवीस किलोमीटर आणि सोळा किलोमीटर याच रनर्सला फ्लॅग ऑफ दिला जाईल. दहा किलोमीटर आणि पाच किलोमीटरला काही वेळानंतर तुमची सुरुवात होणार आहे, आताच नाही. त्यामुळे फक्त आणि फक्त एकवीस किलोमीटर आणि सोळा किलोमीटर मधील रनर्सला सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत भाजपा जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी सावंत साहेब, सरपंच पिंगोळी आदरणीय आकेरकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कृपया स्कॅनरच्या मध्ये कोणी येऊ नका, पाठीमागे राहा जरा, जरा मागे राहा, जरा मागे राहा. आता टायमिंग तुमचा वाढणार आहे, लक्षात ठेवा. Kudal mansoon Run दोन हजार पंचवीस सेकंड एडिशन, एकवीस आणि सोळा kilometre. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, will go. एकवीस आणि सोळा किलोमीटरचा फ्लॅग ऑफ या ठिकाणी झालेला आहे. फक्त आणि फक्त एकवीस आणि सोळा किलोमीटर. त्या गेट पाशी स्कॅनर लावलेले आहेत. आपलं टायमिंग त्या ठिकाणी स्कॅन होत आहे. प्रत्येक रनर्सला बीप नंबर देण्यात आलेला आहे. एकवीस आणि सोळा किलोमीटर साठी सर्व सहभागी रनर्सच्या स्वागतासाठी या ठिकाणी महिला लेझिम पथक दाखल झालेला आहे. दहा किलोमीटर मध्ये सहभागी रनर्सने उपस्थित राहायचं आहे.
अरे उठा तरी, नाही तर आम्ही जाऊ वरती डायरेक्ट.
दहा किलोमीटर सुरू झालेला आहे.
हा नहीं,
दहा किलोमीटर मध्ये सर्व सहभागी रनर्सने या वॉर्मअपमध्ये सहभाग घ्यायचा आहे.
इधर सिंदूर है, ये मेरा मंगलसूत्र है और ये काकी है. मेरी शादी नहीं हो चुकी है, ये झूठ है.
दे दे चल. हे का? हम्म. हाय हाय. Hello sir.
नमस्कार.
नाचा ना ग.
सिद्धाई जुमा ग्रुप kudal वॉर्मअप साठी या ठिकाणी सज्ज होतात.
पुष्पा झालं माझं.
दहा किलोमीटर मधील सर्व रनर्सचा राणे हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर kudal team केएमआरच्या वतीनं पुन्हा एकदा kudal mansoon Run's दोन हजार पंचवीस सेकंड एडिशन मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
हे हाय तरी करा, हाय.
काही वेळातच म्हणजे बरोबर साडेसहाला दहा किलोमीटर मध्ये सर्व रनर्सला फ्लॅग ऑफ दिला जाईल.
हो, हा विठ्ठल असतो. हे विठ्ठला.
kudal mansoon Run's दोन हजार पंचवीस मध्ये Rane hospital medical research centre kudal हे मुख्य प्रायोजक आणि सहप्रायोजक Kudal, I I Rana Ragini, Kudal cycle cycle association Sindhudurg, Medila diagnostic
हाय कृपा. हाय Arsin. hi hi.
Hello guys, मी
centre आणि
हाय.
परत भेटला. खूप मजा मस्ती आली आज.
मुंबई सर्व सहप्रायोजक या सोळा किलोमीटरचा bib number one two zero two, bib number one.
आम्ही मजा केली.
आम्हाला आता ब्रेकफास्ट मिळालेला आहे आणि आता आम्ही खातोय, कारण की सगळं झालेलं आहे. आणि कारण की सकाळपासून आम्ही साडेपाच वाजल्यापासून आम्ही इथे आलो आहे. सो हे बघा, क्लास इकड झाला. बोल. हाय.